vanraj आंदेकरच्या खुनाचा बदला इतकंच आयुष कोमकरच्या हत्येचं विश्लेषण करता येणार नाही. मुलाच्या खुनाचा बदला आरोपीच्या मुलाच्या खुनाने इतकंच हे प्रकरणही नाही. टार्गेट एक आणि देखावा दुसराच अशी कहाणी आहे. पोलिसांचा चुकलेल्या अंदाजामुळे 18 वर्षाच्या पोराने आपला जीव गमावलाय. सुरुवातीपासून सांगते नेमकं काय घडलंय. आंदेकर टोळीला तसा मोठा गुन्हेगारीचा इतिहास आहे, पण तो आता या व्हिडिओमध्ये सांगत नाही. वरती एक लिंक देते, त्यामध्ये तो तुम्ही पूर्ण बघू शकता. दिवस आहे 1 सप्टेंबर 2024. बंडू आंदेकरचा मोठा मुलगा राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकरला त्याच्याच बहिणी आणि मेहुण्यांनी संपवलं. कारण अगदी सरळ होतं. बंडू आंदेकरची गँग होती, त्याला 3 मुली आहेत, कोमल, संजीवनी आणि वृंदावनी, आणि 2 मुलं आहेत, वनराज आणि कृष्णराज. मुली मोठ्या होत्या, त्यांची लवकर लग्न झाली. कोमल आणि संजीवनी सख्या बहिणी सख्या जावा झाल्या. त्यांचे नवरे होते गणेश कोमकर आणि जयंत कोमकर. हे सगळं सांगते याचं कारण याचे संदर्भ पुढे बऱ्यापैकी येणार आहेत. मुलं अर्थात लहान होती, मुलींचे नवरे म्हणजे हे कोमकर बंधू जे आहेत हे सगळे बंडू आंदेकरच्या गँगचे व्यवहार बघायला लागले. काही दिवसांनी वनराज मोठा झाला आणि त्यांनी वडिलांच्या गँगचे सगळे आर्थिक व्यवहार आणि टोळीसुद्धा आपल्या ताब्यामध्ये घेतली आणि त्यातूनच कोमकर विरुद्ध वनराज असा संघर्ष उभा राहिला. संघर्ष वाढत गेला. कोमकरांना हातातला पैसा जाऊ द्यायचा नव्हता, हातातली सत्ता जाऊ द्यायची नव्हती, वर्चस्व जाऊ द्यायचं नव्हतं, टोळी सोडायची नव्हती. इकडे वनराजने एक एक गोष्टी हातामध्ये घेतल्या, त्यात तो नगरसेवक झाला, त्याची पॉवर वाढत होती आणि हेच बहिणींना खटकत होतं. 1 सप्टेंबर 2024ला वनराजला संपवण्यात आलं आणि त्याच दिवशी त्याच्या धाकट्या भावाने त्याची चिता जळण्याच्या आधी म्हणजे कृष्णराजने शस्त्रपूजन करून भावाला मारणाऱ्यांचा रक्तपात करण्याची शपथ घेतली. भाग दुसरा. आता याला सुरुवात होते आंबेगाव पठारापासून. 30 ऑगस्ट 2025चा दिवस. या दिवशी पोलिसांच्या एका खबऱ्याने एक अननोन व्यक्ती या भागामध्ये रेकी करत असल्याचं सांगितलं. ती व्यक्ती होती दत्ता काळे. दत्ता काळेला चौकशीसाठी पोलिसांनी बोलवलं, मात्र तो काही बोलेना. तो जे काही बोलत होता ते कुठेही जुळत नव्हतं आणि पोलिसांचा संशय बळावत गेला. त्यांनी अधिक चौकशी केली आणि त्यामध्ये तो कृष्णा आंदेकरशी चॅटिंग करत असल्याचं समोर आलं. आता थेट त्याने वनराजला मारलं, त्या सोमनाथ गायकवाडच्या घरच्यांची आणि घरातल्या या सगळ्या भागाची रेकी करत असल्याचं समोर आलं आणि त्यांना संपवण्याचा डाव असल्याचं सुद्धा लक्षात आलं. त्या दत्ताला या कामासाठी कृष्णराजने पैसे सुद्धा दिले होते. अर्थात पोलिसांना हा हत्येचा कट उधळल्याचं त्या दिवशी समाधान मिळालं, पण घडणार होतं काही वेगळंच. आता याच भागाचा पार्ट तिसरा. दिवस आहे 6 सप्टेंबर आणि ठिकाण आहे पुण्यातल्या भवानी पेठेतलं लक्ष्मी कॉम्प्लेक्स. या बिल्डिंगमध्ये संध्याकाळी 6च्या सुमारास गोळीबार झाला आणि रक्ताच्या थारोळ्यात पडला 18 वर्षाचा आयुष उर्फ गोविंद गणेश कोमकर.
भाऊ अर्णवला क्लासवरून घेऊन आला, ॲक्टिवा बेसमेंटमध्ये पार्क करत होता आणि पाठीमागे दबा धरून बसलेल्या दोघांनी त्याला गोळीबार करून संपवलं. धाकटा भाऊ मोठ्याला घेऊन रक्तात थारोळ्यात पडलेलं त्याचं शरीर बघून ओरडत होता आणि मारेकरी पळून गेले. हा आयुष दुसरा तिसरा कोणी नसून हा त्याच गणेश कोमकरचा मुलगा आहे ज्याने वनराजला संपवलं आणि अर्थात वनराजच्या बहिणीचा मुलगा सुद्धा. मुलाच्या हत्येचा बदला नातवाच्या हत्येने पूर्ण केला. आंदेकरांच्या घरातल्या तिसऱ्या पिढीत रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. रक्ताच्या माणसांनी थंड डोक्याने केलेला हा तिसऱ्या पिढीतला मर्डर होता. आता यामध्ये काही प्रश्न उपस्थित झालेत ज्यावरती बोलायलाच हवं. प्रश्न पहिला, पोलिसांना वनराजच्या हत्येचा बदला घेण्याचा प्रयत्न झाला हे कळलं तर तितकी काळजी या प्रकरणात का घेण्यात आली नाही? दुसरा मुद्दा, पोलीस जर कृष्णा आंदेकरच्या चॅटिंगपर्यंत पोहोचले होते तर त्याला वेळीच या प्रकाराचं गांभीर्य समजून ताब्यात का घेतलं नाही? आणि तिसरा मुद्दा ते म्हणजे हे तर काही अचानक घडलं नाही, म्हणजे आंदेकर टोळी ॲक्टिव्ह असल्याचं पोलिसांना माहितीच नव्हतं का की त्याच्याकडे सपशेलपणे दुर्लक्ष करण्यात आलं आणि याच्यावरती कोणाचा वरदहस्त होता का? कसं आहे, हे सगळं वर्चस्ववादातून झालंय. प्रत्येकालाच वर्चस्व हवंय, पैसा हवाय आणि त्यासाठी वाटेल त्या थराला जायची तयारी आहे. भले मी संपेन पण त्याला मारून बदला घेऊनच संपेल अशी नीती आहे. कोमकरांचे 3 जण आता तुरुंगात आहे. आयुष तर आयुष्यातून गेलाय. आंदेकरांचे अख्खं घर आता तुरुंगात असणार आहे. तिसरी मुलगी वृंदावनी आणि तिची मुलंही या प्रकरणामध्ये आरोपी झालेले आहेत. हे सगळं फार भयानक आहे. म्हणजे एकाला संपवायचा प्लॅन, दुसरा दाखवून लक्ष वळवण्याचा प्रयत्न आणि त्याद्वारे केलेली पोलिसांची दिशाभूल, हे या त्रिकोणाची रणनीती आहे. माणसं या थराला गेली हे तर वाईटच आहे, पण पुणे पोलीस यंत्रणेला ते उमगलं नाही हे जास्त दुर्दैवी आहे. या सगळ्याबाबत काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला फॉलो करायला विसरू नका. तुमचं काही म्हणणं असेल तर तेही कमेंटमध्ये लिहा, आम्ही त्यावरती सुद्धा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.